जरांगे पाटील आणि असंख्य महाराष्ट्रातली लोक आज मुंबईच्या दिशेने चाललेली आहेत. अर्थातच पोलीस आणि प्रशासनाची नैतिक जबाबदारी आहे की हे सगळे लोक एवढ्या मोठ्या संख्येने शांततेच्या मार्गाने येत आहेत, तर अर्थातच त्यांना सहकार्य केलंच पाहिजे, कारण की लोकशाही आहे आणि त्याच्यात आंदोलन करायचा प्रत्येकाला अधिकार आहे. त्याच्यामुळे हे सगळे असंख्य लोक जे मुंबईत येत आहेत त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे आणि प्रशासनाची नैतिक जबाबदारी आहे की त्यांना ज्या काही सुविधा लागतील, ट्रॅफिक यंत्रणा असेल, पोलिसांची यंत्रणा असेल, शौचालय असतील, पाणी, हे सगळ्याची जी काही मदत लागेल अर्थातच महाराष्ट्र सरकारने जबाबदारीने त्यांना सहकार्य केलं पाहिजे, कारण काही लोकशाही शक्यता नाकारता येत नाही, कारण का तारीख पे तारीख म्हणजे देवेंद्रजींचाच एक स्टेटमेंट काल मी कुठे पाहिलं, त्याच्यात ते विरोधी पक्ष नेत्यांना असताना असं म्हणाले होते, जेव्हा एखादी गोष्ट करायची नसते तेव्हा तारीख पे तारीख नाही तर कमिटी आणि रिपोर्ट, हे त्यांचंच वाक्य आहे. तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर माझ्याकडे आहे, कालच मला कोणीतरी पाठवलं. नाही, मला असं वाटतं आधी जेव्हा आरक्षणाचा मुद्दा आला आणि महाराष्ट्र सरकारने शब्द दिला, त्यांनी सर्वेक्षण तातडीने सुरू करायला पाहिजे. आता काहीतरी धावपळ करून काहीतरी ते करताय, ते दुर्दैव आहे, कारण ह्याच्यात कुठलाही समाज असेल, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाचे जे आरक्षणाचे मुद्दे आहेत त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि त्यांच्यावर कुठलाही चुकीचा रिपोर्ट देऊन अन्याय होता कामा नये. त्याच्यामुळे आता जे काम महाराष्ट्र सरकार अर्धवटपणे करत आहे ह्याच्यात कुठल्याही समाजाची, मराठा असेल, धनगर, लिंगायत, मुस्लिम, कुठल्याही समाजावर अन्याय होता कामा नये किंवा कुणाची कुठला तरी खोटारडा रिपोर्ट काढून या सरकारने कुणाला फसवू नये किंवा त्यांना, कारण जरांगे पाटलांनी खूप वेळ या सरकारला दिलेला आहे, त्यांनी खूप संवेदनशीलपणे जरांगे पाटलांनी खूप सहनही केलंय आणि सरकारचं ऐकूनही घेतलेलं आहे. पण आता मला वाटतं जरांगे पाटील आणि समाजाची फसवणूक करायचं पाप हे या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकार करतंय अशी शक्यता नाकारता येत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.